नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात V M news Marathi. Satara तालुक्यातील लिंब येथे आज महाशिवरात्री निमित्त शिवभक्तांनी मोठी गर्दी केलेली आहे. या ठिकाणचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मुकुंदराज काकडे यांनी. मुकुंदराज, काय सांगाल, या ठिकाणी कशा पद्धतीने भक्तिमय वातावरण आहे, काय सांगाल?
या लिंबमध्ये आता आपण आलो आहोत. कोटेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्ताने मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तांची गर्दी दिसून येत आहे. पेशवेकालीन मंदिर असणारे गेले एकशे ऐंशी वर्षापूर्वीचा हा स्थापत्य कलेचा एक मूर्तिमंत देखावा म्हणून कोटेश्वर मंदिराकडे पाहिले जाते. आज आपण महाशिवरात्री निमित्तानं हा कोटेश्वर मंदिराचा आढावा घेत आहोत. कशा पद्धतीने या कोटेश्वर मंदिरात भाविक भक्तगणांची रांग लागलेली आहे. महाराष्ट्रातून भाविक भक्तगण या कोटेश्वराच्या दर्शनासाठी आलेले दिसून येत आहे. कृष्णामाईच्या या पात्रामध्ये हे कोटेश्वर मंदिर स्थापन झालेले दिसून येत आहे. पेशवेकालीन मंदिर आहे म्हणून हे कोटेश्वर प्रसिद्ध आहे. आपल्याबरोबर काही भाविक भक्तगण आहेत, त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ कशा पद्धतीने हे कोटेश्वर मंदिर आणि इथं महाशिवरात्रीच्या एकादशी निमित्ताने मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी दिसून येत आहे. बाबा नमस्कार, काय सांगाल तुम्ही कोटेश्वर मंदिरामध्ये आता तुम्ही दर्शनासाठी आलाय, कुठून आला आणि किती वर्ष आले येता इथं?
प्र- प्रत्येक वर्षी येतो, खादगुणवरून आलेलो आहे.
हा?
प्रत्येक वर्षी येतो, खादगुणवरून आलेलो आहे दर्शनासाठी.
आला. बाबा नमस्कार, काय सांगाल, कुठून आलाय?
खातगुण तालुका खटाव.
कातर खटाव
खटाव खटाव.
खटावरून आलाय. काय सांगाल, महाशिवरात्रीच्या दर्शनासाठी कोटेश्वराच्या चरणी आला तुम्ही, लीन झाला, कसं वाटलं इथं आल्यानंतर?
एकदम समाधान वाटलं, आनंद आला.
नमस्कार, काय सांगाल तुम्ही, कोटेश्वराच्या दर्शनासाठी तुम्ही आलाय, पेशवेकालीन मंदिर आहे, एकशे ऐंशी वर्षापूर्वी हे स्थापन झालेलं मंदिर आहे, काय सांगाल थोडक्यात?
हे प्राचीन मंदिर खूप जुनं आहे, ते बघून समाधान वाटतंय.
काय सांगाल तुम्ही?
नाही, इथं आल्यावर बराच म्हणजे चांगला अनुभव, म्हणजे खूपच आनंद वाटला एका प्रकारे. पहिल्यांदाच आलोय मी इथं, पण अं, बरंच इथलं बघून शानी नॅचरल चांगलं वाटलं.
नमस्कार, मी लिंबूवरून आलोय.
काय सांगाल तुम्ही, कुठून आलाय?
ऍक्टर, कला कलाकार ऍक्टर लाखा दादा सेरीमध्ये मी काम करणार कलाकार आहे.
लिंबूवरून आलाय. हा,
मी देवाला महाशिवरात्राला आलोय पाया पडायला. द- दरवर्षी मी या देवाला येतो कोटेश्वरला, महाशिवरात्र दरवर्षी पाया पडायला. हा, दर्शन घेतो मी.
दर्शनासाठी येतो.
आता अं, छावा पिक्चर आला नवीन मराठी.
येताय तुम्ही छावामध्ये?
हो, छा छावा पिक्चर मध्ये मी मावळा केला, शिवाजी महाराजचा मावळा केलाय.
काय काय भूमिका केली? शिवाजी महाराजांचा मावळा केला छावामध्ये?
हा, छावामध्ये मराठी चित्र.
बरोबर बरोबर. कोटेश्वराच्या दर्शनाला आलाय तुम्ही आता, काय वाटतंय, कसं दर्शन केल्यानंतर वाटतंय दर्शनाला?
हो, कोटेश्वरच्या दर्शनाला. हा, एक नंबर दर्शन केलं, चांगलं वाटलं. हा,
अक्षता, आपण आता आलो आहोत या कोटेश्वराच्या दर्शनासाठी. महाराष्ट्रातून भाविक भक्तगण मोठ्या प्रमाणात येत असतात आणि याच माध्यमातून आता ऍक्टर बी छावा चित्रपट नुकताच जो रिलीज झाला त्यामधील ऍक्टर ही आता इथं दर्शनासाठी आलेले दिसून आले. आणि अजूनही अजूनही आपण भाविकांच्या कशा पद्धतीने महाराष्ट्रातून भाविक भक्तगण आलेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ.
बैलगाडा झाला.
काय सांगाल तुम्ही, या दर्शनासाठी आलाय, महाशिवरात्रीचं पर्व आहे, काय सांगाल थोडक्यात याची माहिती?
मी बिचुकले गावाचा रहिवासी असून शिवसेना तालुका उपाध्यक्ष असून मी दरवर्षी मा काट कोटेश्वरला इथे येत असतो. इथे कृष्णा नदीच्या वास्तव्यात मंदिर इतकं एक नंबर सुंदर वास्तव्य आहे. मी दरवर्षी इथं येतो आणि या खेडेपाड्यातली भरपूर लोक इथे येतात. एक नंबर देवस्थान आहे. या देवाला आल्यावर चांगलं समाधान वाटतं.
आजी नमस्कार, कुठं आलाय?
हा, ही वरून आली.
दर्शनाला आलाय महाशिवरात्रीच्या?
हा, महा- महाशिवरात्र मनुष्याला आली, महाशिवरात्र देवाला जायचं म्हणून.
दरवर्षी येता का?
हा, दरवर्षी कधी मिळेल टाइम देव बोलवल तेव्हा येते.
आता या कोटेश्वराच्या नदीत, कृष्णा नदीच्या पात्रात हे मंदिर आहे. आ, तुम्ही दर्शन घेतल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला?
समा समाधान वाटलं, समाधान वाटलं, समाधान वाटलं.
काय समाधान वाटलं?
हे जे मंदिर आहे हे बेसिकली महाबळेश्वरनं कृष्णा नदीचा उगम होतो आणि तिथनं नदी वाहत पुढे आली आहे. तर या नदीतनं या स्पॉटला एक कोटी लिंग झाली श- शंकराची, म्हणून या देवाचं नाव आहे कोटेश्वर. या देवाच्या नावाचं हे कोणाला माहित नाही, पण हे एक सत्य आहे. आणि हे मंदिर एकशे ते ऐंशी ते एकशे नव्वद वर्ष जुनं मंदिर आहे. या हे स्वय ते हा हे अं, ब- ब- स्वयंभू मंदिर आहे.
पेशवेकालीन आहे.
याचे काही नियम आहेत स्वयंभू मंदिराचे. महिलांनी एकटीने जायचं नाही, नवरा असल्याशिवाय आतमध्ये जाता येत नाही तिला. त्याच्यानंतर अं, ओले त्यांनी देवाला पाणी घालायचं, सोळं वगैरे नेसून सुद्धा नाही, नुसतं <laughs> ओले त्यांनी, असा सगळा तो या मंदिराचा हे आहे.
नदीच्या कृष्णाबाई पात्रात आहे म्हणून सांगा दोन्ही.
गेले गेले अनेक वर्ष इथं मोठ्या प्रमाणात ट्रस्टही आहे, परंतु तसा जीर्णोद्धार मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येत नाही. देवस्थान सातारा जिल्ह्यातले हे मोठे महाशिवरात्री आज पर्व आहे. काय सांगा थोडक्यात याची माहिती?
गावचे लोक जे आहेत त्यांनी सांगितलंय की या देवळाच्या ह्याच्यात परिसरात काही बदल करायचा नाही, हे आत्ता मंदिर आहे तसंच राहू दे, नाही तर आमचा बराच विचार वेगळा होता, पण ते मंदिराचं हे पावित्र्य राखण्याकरता याच्यामध्ये काहीही बदल करायचा नाही, नाही तर आम्ही इथे सपाटीकरण वगैरे सगळं करणार होतो, पण ते लोक गावच्या लोकांचा त्याला हे नाहीये, पाठिंबा नाहीये. त्यांनी सांगितलं असं आहे तसंच ठेवा.
तुम्ही बोला काका.
दुसरी एक गोष्ट सांगण्यासारखी म्हणजे हे जे आहे मंदिर हे नदीच्या पात्रामध्ये आहे, त्यामुळे या ठिकाणी पूर येऊन पाणी देवळामध्ये पूर्णपणे शिरतं आणि महादेवाला नदीची आंघोळ घातली गेली जाते. त्यामुळे तुम्हाला कुठलीही गोष्ट या ठिकाणी डेव्हलप करायची असेल तर आपल्याला या गोष्टीचा पण विचार करायला लागतो की जर समजा पूर आला तर त्या पुराला आपण बांधकाम बांधकाम केलेल्या गोष्टी ह्या किती तग धरू शकतील. या दृष्टिकोनातनं आम्ही ज्या ज्या वेळेस या मंदिरासाठी कुठलीही गोष्ट करतो त्यावेळेस ती शक्यतो टेम्पररी प्रकारची असते किंवा ती काढघाल करता येईल अशी असते. म्हणजे आम्ही एखादा कमान केली तर ती कमान शिवरात्री पुरती लावतो आणि मग काढून ठेवतो. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी विचार करून असं ठरवलं की धार्मिक कारणासाठी किंवा मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी खर्च करण्यापेक्षा आपण ह्या गावाचा जर जीर्णोद्धार केला आणि याच्यामध्ये जर सामाजिक कार्य केलं तर आपला जास्त चांगला सत् सत्कार्य घडेल. आणि त्यामुळे आम्ही नेत्रचिकित्सा, गुणगौरव, सिनियर सिटीजन्सचा सन्मान किंवा गरीब हे अशा गोष्टी आम्ही मनापासून करतो.
गरीब विद्यार्थ्यांना दप्तर वाटप,
गेल्या वर्षामध्ये आम्ही ह्या कारणासाठी अंदाजे तीन लाख रुपयापर्यंत खर्च केलेला आहे आणि त्यामुळे जवळजवळ दोनशे पन्नास लोकांचं डोळे तपासणी झाली, शंभर लोकांना चष्मे मिळाले फक्त शंभर रुपयामध्ये
पन्नास, फक्त पन्नास.
आणि पंचेचाळीस विद्यार्थ्यां आणि पंचेचाळीस पेशंट्सना कॅटरॅक्टचे ऑपरेशन फक्त दोन हजार रुपयात आम्ही केलेली आहेत.
हे पहा, गोरेगावचे युवा उद्योजक संजय दिनकर भोसले
तुमचं नाव काय? नाव तुमचं? नाव आणि
अशोक दाते.
यांच्या वतीनं ती
अशोक
दाते.
मंदिर आहे.
Vishnu Apte, Karvenagar, Pinak Anand residency, flat number दोनशे तीन.
त्यांनी दररोज आरती सनई वाद्य ते सनई वाद्य भेट दिलं आहे. ते त्यांचं कोटी विश्वासाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
तुमचं इथलं इथलं ट्रस्ट मध्ये पद माझं मूळ गाव हे आहे. आमचं इथे घर होतं जळीतामध्ये, आम्ही शिफ्ट झालो पुण्यामध्ये आणि त्यामुळे आम्ही पण आम्ही या लोकांचे आभार मानतो, कारण त्यामुळे पुढे आम्हाला सगळं.
जे वाद्य आपण त्यांना नगारा म्हणतो, ते नगारा सनई वाद्य ते त्यांनी भेट दिलं आहे. ते त्यांचं दोघांनी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी आपली काकांना विनंती करतो.